नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण कुठलीही पूजा करतो किंवा पारायण करतो, व्रत करतो किंवा कुठलीही सेवा करतो तर काही वेळा काय होतं की आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळत नाही, कारण आपण त्या पूजेसाठी संकल्पच करत नाही आणि संकल्प न करताच आपण ती पूजा किंवा पारायण करतो म्हणून आपल्याला त्याचं फळसुद्धा मिळत नाही. म्हणून कुठलीही पूजा करण्याच्या आधी आपण नक्कीच संकल्प केला पाहिजे. आता संकल्प करण्यासाठी मुळात संकल्प म्हणजे काय हे आपल्याला माहीत पाहिजे आणि मग नंतर तो कसा करायचा ते आपण जाणू. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की संकल्प म्हणजे काय किंवा तो कसा करायचा. तर बरेच लोक कुठलंही व्रत करताना, पारायण करताना, सेवा करताना संकल्प न करताच सुरुवात करतात आणि मग त्यांना त्याचं फळ मिळत नाही किंवा त्यां त्यांनी जो संकल्प केला आहे तो पूर्ण हो होत नाही कधी, आणि जरी झाला तर त्यात खूप साऱ्या अडचणी येतात. त्यामुळे कुठलीही पूजा करण्याच्या आधी, सेवा करण्याच्या आधी आपल्याला संकल्प करता आला पाहिजे आणि आपण तो केला पाहिजे. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून तेच जाणून घेऊ की संकल्प म्हणजे काय आणि तो कसा करायचा. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने मला अजून छान नवीन माहिती असलेले व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात आणि ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता संकल्प म्हणजे काय? संकल्पचा अतिशय साधा सोपा अर्थ म्हणजे कुठलीही गोष्ट करण्यासाठी दृढ निश्चय करणं आणि ते ठरवणं की ती गोष्ट आपल्याला पूर्ण करायचीच आहे. म्हणजे आपण कुलदेवतेला आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करतो की मी हे जे काही पूजन कार्य आहे किंवा कोणतंही व्रत असेल, पारायण असेल, ते माझ्या विविध इच्छापूर्तीसाठी करत आहे आणि हे पूजन, हे कर्म मी नक्कीच पूर्ण करेल असा याचा अर्थ होतो. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की नेमकं संकल्प करणं म्हणजे काय असतं? तर शास्त्रानुसार आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. जर आपण कुठलीही पूजा करत असू आणि कुठलीही सेवा करत असू आणि आपण जर संकल्प न करता, संकल्प न घेताच त्या ती पूजा जर केली तर त्या पूजेचे जे फळ असतं आपल्याला प्राप्त होत नाही. आणि जर आपण संकल्प न घेतलेल्या पूजा केली किंवा व्रत केलं तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला नाही मिळत, तर ते इंद्रदेवाला प्राप्त होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे कुठलीही पूजा असो किंवा दररोज आपण जी देवपूजा करतो, एखादं व्रत करतो किंवा स्वामींचं अकरा गुरुवारचे व्रत करतो किंवा कुठलंही पारायण करत असू तर त्याआधी आपण संकल्प हा नक्की केला पाहिजे, तो तुम्ही नक्की करावा आणि मगच त्या व्रताला, पूजेला किंवा पारायणाला तुम्ही सुरुवात करावी. आता हे तर कळालं की संकल्प काय असतं, संकल्प करणं म्हणजे काय असतं, पण आपण कधी तो करतो आणि आपण हे सुद्धा जाणून घेऊ की तो कसा करावा किंवा त्याची काय पद्धत आहे संकल्प करण्यासाठीची. आपल्याला त्यासाठी एक तामण लागतं. तामण म्हणजेच देवपूजेसाठी आपण जी ताट असतं, डिश असतं, ती आपल्याला लागणार आहे. एका वाटीत किंवा आपल्याला तांब्यात पाणी घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आता आचमन म्हणजे काय असतं की आपल्याला पहिल्यांदा आपल्या डावा डावा जो हात आहे त्या डाव्या हाताने पळीभर पाणी उजव्या हातावर घ्यायचं असतं आणि तीन वेळा आपल्याला आचमन करायचं असतं. म्हणजेच काय, आपण पहिल्यांदा पाणी घ्यायचं, आपल्या डाव्या उ डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी टाकायचं आणि ओम केशवाय नमः असं ओम केशवाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी प्यायचं. पुन्हा आपण तसंच करायचं की डाव्या हाताने पळीभर पाणी घ्यायचं आणि ते उजव्या हातावर टाकायचं. नंतर आपण म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः, पुन्हा तसंच, मग त्यानंतर ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणून आपल्याला पाणी ते प्यायचं आहे. आणि मग त्यानंतर त्यानंतर आपण काय करायचं की आपल्याला ज्या आपण इच्छेसाठी किंवा ज्यासाठी आपण हे व्रत किंवा पारायण किंवा कुठलीही सेवा करणार असू त्यासाठी संकल्प घेणार असू तर त्यासाठी आपल्या उजव्या हातात आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि देवाला नमस्कार करून सांगायचं की तुम्ही ज्या कार्यासाठी ती सेवा करणार असाल ते कार्य सांगायचं आणि तुमची काय इच्छा असेल ती इच्छासुद्धा सांगायची आणि ते पाणी जे आहे ते त्या त्या डिशमध्ये किंवा तामणात सोडून द्यायचं आहे. ते हा जो संकल्प आहे तो करताना तुम्ही पाणी घेऊ शकता, त्यात तुम्ही थोडेसे अक्षतासुद्धा टाकू शकता किंवा फुलंसुद्धा टाकू शकता. आणि ते अक्षता फुलं जर तुमच्याकडे समजा नसतील तर तुम्ही नुसतं पाणी जरी घेतलं आणि ते टाकलं तरी चालतं. म्हणजेच उदाहरण द्यायचं म्हटलं तर कसं, समजा तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार करत आहे, आज तुम्हाला त्याची सुरुवात करायची आहे, तर मग तुम्ही काय करायचं आहे, तीन वेळा हातात पाणी घ्यायचं आहे, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं करून तीन वेळा आचमन करायचं आहे आणि मग नंतर तुम्ही पुन्हा तुमचा जो उजवा हात आहे त्याच्यात थोडंसं पाणी घेऊन देवाला सांगायचं की मी हे अकरा गुरुवार करण्याचा निश्चय केला आहे, माझे गुरुवारचे जे व्रत आहे ते निर्विघ्नपणे कुठलेही संकट किंवा कुठलेही अडचण न येता पूर्ण होऊ द्या आणि माझे मनात म्हणजे तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती तुम्ही मग ती देवाला सांगायची आणि ते पाणी त्या खालची जी आपण डिश घेतलेली तामण आहे त्याच्यात सोडून द्यायचं. अशा पद्धतीने म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी संकल्प करू शकतो. आणि संकल्प फक्त तुम्हाला जी काही सेवा करणार असाल तर त्या सेवेच्या फक्त पहिल्या दिवशीच तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. जर समजा एकवीस दिवस तुम्ही कुठली सेवा करणार असाल तर रोज संकल्प करण्याची तुम्हाला गरज नसते, आवश्यकता नसते. जो काही व्रत, पारायण किंवा सेवा तुम्ही करणार असाल, पूजा करणार असाल, त्याच्या फक्त पहिल्या दिवशीच तुम्ही हा संकल्प करायचा आहे. आणि केवळ इच्छापूर्तीसाठी संकल्प घेतला जात नाही, तर हा संकल्प एक प्रकारचा संकल्पशक्तीचा विकास करण्यासाठी देखील केला जातो. संकल्प घेतल्यामुळे आपली जी इच्छाशक्ती असते ती सुद्धा वाढते आणि आपण कठोर परिश्र परिश्रम जे असतं ते करण्यास तयार होतो. म्हणून संकल्प हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे आपल्या मनात त्या कार्याबद्दलची एक दृढता निर्माण होते. आपण त्या कार्याबद्दल एक निश्चय करतो की आपण ते कार्य कठोर परिश्रम त्याच्यासाठी कठोर परिश्रम करण्यात सुद्धा आपण तयार होतो आणि ते पूर्ण करतो. म्हणूनच कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी, पारायणापूर्वी, व्रतापूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे, कारण संकल्पाशिवाय कुठलीही पूजा किंवा सेवा पूर्ण होत नाही. आपल्याला जर इच्छित फल प्राप्त करायचं असेल तर आपल्याला कुठल्याही पूजेआधी, व्रताआधी किंवा पार प्रा पारायणाआधी संकल्प हा करायचाच आहे, कारण त्यामुळे आपण त्या पूजेसाठी किंवा सेवेसाठीचे जे महत्त्व आहे ते समजून घेतो आणि त्यात पूर्णपणे आपण सहभागी होतो. म्हणूनच आपल्याला कुठलीही पूजा करताना संकल्प करायचा आहे आणि ही संकल्प करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. काही नाही, आपल्याला फक्त तीन वेळा आचमन करायचं आहे, पळीत पाणी पळीने पाणी घेऊन आणि नंतर हातात उजव्या हातात पाणी घेऊन आपली जी काही इच्छा असेल ज्यासाठी आपण करतोय ते देवाला सांगून ते पाणी फक्त याच्यात सोडायचं असतं तामणात आणि अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा असतो. तर मंडळी, तुम्हीसुद्धा जर कुठलीही पूजा, व्रत किंवा सेवा करताना संकल्प करत नसाल तर नक्की करा, कारण तरच तुम्हाला त्याचं पूर्ण फळ जे आहे ते प्राप्त होईल. आणि हा होता आजचा आपला संकल्पविषयीचा संपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवड आवडतील ते सुद्धा मला कळवा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.